जामखेड शहरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरने सोशल मीडियावर फाशीच्या रील टाकण्यासाठी एका झाडाला फेटा बांधला आणि एका जनाला व्हिडिओ काढण्यास सांगितले. गळफास घेण्याचा प्रयत्न करत असताना काही क्षणार्धात त्यास फाशी बसली. त्यावेळी व्हिडिओ काढणाऱ्याला ही गोष्ट लक्षात येताच त्याने त्वरित फेट्याची गाठण दगडाने गाठ तोडली. त्यास खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. सध्या तो उपचारास प्रतिसाद देत असून प्रकृती स्थिर आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, एका हॉटेलमध्ये वेटर काम करणारा प्रकाश भीम बुडा हा नातेवाईक असलेला मामा मिलन बुडा हे दोघे फाशी घेतानाच रील काढण्यासाठी फेटा घेऊन मंगळवारी सकाळी सातच्या सुमारास जामखेड करमाळा रस्त्यावरील खटकळीच्या झाडीत गेले. तेथे असलेल्या झाडाच्या फांदीला प्रकाश बुडा याने फेटा बांधला व गळफास तयार केला आणि नातेवाईक मामा यास व्हिडिओ काढायला लावला. या दरम्यान त्याने नेपाळी भाषेत रीलला साजेसी भाषा बोलला व गळफास गळ्यात घातला. क्षणार्धात त्याचे गुडघे जमिनीवर टेकले. व्हिडिओ काढणा या मामाने प्रसंगावधान राखून फेट्याची गाठ दगडाने तोडली. तोपर्यंत प्रकाश बुडा हा बेशुद्ध पडला होता.
झुन्ने तली बना तली बना यहाँ माथि यस्तो झुन्या देख्नु पऱ्यो।
सबै तले देखाउने हो?
अँ, यस्तो झुन्या देख्नु पऱ्यो, यस्तो।
यही भिडियो
काटेको छैन नि?
नै।
तली बना, तली तल तल।
यस्तो।
यति हात माथि, अँ, त्यहाँ तल खुट्टा नदेख्नु पऱ्यो, झुन्या जस्तो देख्नु पऱ्यो।
नातेवाईक मामा याने हॉटेल मालकास फोनवर घडलेली घटना सांगितली. त्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना अँब्युलन्स घेऊन बोलवले व उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले. डॉक्टरांनी उपचार चालू केले आहे. गळफास बसल्याने मेंदूला रक्तपुरवठा झाला नाही, त्यामुळे रुग्ण बेशुद्ध अवस्थेत असून धोका अद्याप टळला नसल्याचे सांगितले.